नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज. रत्नापूर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. गुरुपौर्णिमेनिमित्त दत्त शिव अरण्य बुवा मठामध्ये गुरुपादुका पूजन संपन्न. तुळजापूर येथील दत्त शिव अरण्य बुवा मठामध्ये गुरुवार दिनांक दहा जुलै रोजी गुरुपौर्णिमेनिमित्त दुपारी बारा वाजता भावसार समाज बांधवांनी गुरु दत्त शिव अरण्य बुवा मठामधील गुरु दत्त शिव अरण्य बुवा यांच्या पादुकाचे पूजन करून दर्शन घेतले. अरण्य गोवर्धन महंत मठाचे विश्वस्त श्री राजू मनोहर हिबारे, श्री दयानंद हिबारे व श्री नंदकुमार लांडे यांची प्रमुख उपस्थिती होती. श्री लक्ष्मीकांत सरवदे यांच्या हस्ते पूजा करण्यात आली. या प्रसंगी बबलू सरवदे, मधुकर शेळके, महेश खुरुद, अमर शेळके, शेखर कोले, अंबादास भस्मे, बापू वाकोडे, दयानंद हिबारे, अमर भस्मे, राजाभाऊ लोखंडे, गोविंद सरवदे, चंद्रकांत हिबारे, अंबादास माळवतकर, संजय खुरुदसह सर्व भावसार समाजातील समाज बांधव उपस्थित राहून दर्शन घेतले. गुरुपौर्णिमेला आंध्र, कर्नाटकसह महाराष्ट्रातील विविध शहरातून भावसार समाजातील समाज बांधव मोठ्या संख्येने तुळजापूर येथील अरण्य बुवा मठामध्ये गुरूंच्या पादुकाचे दर्शन घेण्यासाठी येतात. Ratnapur news, Tuljapur.